इथं बघ, इथं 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 बघ, बच इथे बच बच बसून जा. अच्छा अच्छा चला. हॅलो हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे सगळ्यांना. मी पण एकदम मजेतच आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या ब्लॉगमध्ये. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या चॅनलवर. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Maya Nandanwar. तर ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट्स करून सांगा की माझे ब्लॉग आवडतात का नाही. तर तर खूप दिवसांना ब्लॉग काढत आहे आज मी. सात आठ दिवस झाले काही अजिबात ब्लॉग वगैरे आलेले नाही आहे. तर आज मी ब्लॉग करत आहे. तर नक्की पूर्ण ब्लॉग एंडिंगपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. तर मी रुद्रसोबत कसा पूर्ण दिवस माझा घालवते ते तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये कळणार आहे. तर त्याच्याकडे पूर्ण लक्ष द्यावं लागते मला, कारण तो कुठं गेलेला आहे आता खेळायला, बघू शकता. तर पूर्णपैकी त्याच्याकडे डोळे असतात माझे आणि लक्ष पण त्याच्याकडेच असतं. कारण खूप दिवसांना आता नाही म्हटलं तरी पंधरा वीस दिवस झालेले तो बाहेर खेळते ना, तर माती वगैरे गोटा वगैरे दगड वगैरे असते ना, तर तोंडात घालत असते. तर त्याचमुळे आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन गेलेलो होतं, कारण मधात त्याची तब्येत खूप जास्त खराब झालेली होती. सर्दी खाशी तर होतीच होती, ताप पण होताच आणि हे सगळे प्रॉब्लेम्स पण होते. तर आम्ही दवाखान्यात घेऊन गेलेलो होतो. तर डॉक्टर म्हटले त्याला कॅल्शियमची कमी आहे म्हणून तो दगड वगैरे खात असते. तर कॅल्शियमचे सध्या गोळ्या वगैरे चालू आहेत आता सध्या, म्हणून तो तोंडात काही घालत नाही. नाही तर एवढ्यात नाही का काही पण त्याला भेटलं की लगेच तोंडात घालायचं. तर अशा प्रकारे मी इथं दारात बसून असते, बघू शकता इथं, आणि तो तिथं खेळत असते. तर माझं पूर्ण लक्ष त्याच्याकडे असते. तर नक्कीच पूर्ण ब्लॉग एंडिंगपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. आणि माझी ना रुद्रेची व्हिडिओज पाहायला तुम्हाला आवडतात का ते पण नक्कीच सांगा. आणि खूप सारे असे कमेंट्स होते की ताई तुम्ही खरंच ब्लॉग शेअर करत जा, तुमचं डेलीचं रुटीन शेअर करत जा, आम्हाला आवडेल तुम्हाला बघायला. म्हणून मी ब्लॉग तुम बनवत आहे तुमच्यासाठी स्पेशल. कारण आवड आम्ही ज्यांना आवडते ते कमी असलं तरी चालेल, पण कसं माझं म्हणणं असं आहे, आता मी सध्या लाईव्ह लाईव्ह पण खूप जास्त कमी येते, कारण वाईट कमेंट वगैरे येतात ना, त्यामुळे मला लाईव्ह पण येऊसा नाही वाटत. पण आपल्याला ग्रो कराय करायचं आहे चॅनलला, त्यामुळे मला सध्या ब्लॉगिंग करणं आवश्यक आहे. कारण वॉच टाईम कंप्लीट करावासाठी आपल्याला ब्लॉगिंग या मग लाईव्ह जावं, तर हे सगळं काही करणं महत्त्वाचं असतं. कारण सगळे स्टेप आपल्याला पूर्ण करायचे असतात फेस फेसबुकला. त्यामुळे मला लाईव्ह तर सध्या मी जातेच, पण दहा पंधरा वीस मिनटं जे वाईट कमेंट करतात त्यांना इग्नोर करून आपलं लाईव्ह कंप्लीट करते. तर लाईव्ह पण खूप ज कमी जण येतात लाईव्हला पण, तर खूप कंटाळा येते बसू बसू, म्हणून मी आता ब्लॉग करणं स्टार्ट केलेलं आहे. तर ब्लॉगिंग ते येणारच येणारच, सोबत लाईव्ह पण येणार आहे. तर नक्की लाईव्हला पण तुम्ही प्रेम देत जा. तर बघा आता तो काय करत आहे. रुद्रा काय करताय तो?
पायावर पडेल ना तो. वीट चल इकडे, त्याला बघून येते मी आता. ठेवतो. हे बघा आता तिथं गेलेला आहे चढायला तो. बाबू लागेल ना, खालतो उतर. हे घे. तर बघू शकता ही आपली रूम आहे. ते हे साईडची रूम आहे आणि ते घरमालकाची रूम आहे. तर अशा प्रकारे आम्ही इथं राहतो. आणि इथून माडीवर वरतं जायला पायऱ्या आहेत. इथून कपडे पण खूप जास्त होते आज, कपडे पण पूर्ण धुवून वगैरे झालेले आहेत, सगळे कामं झालेले आहेत माझे. फक्त आता दुपार झालेली आहे आणि दोन दोन अडीच वाजलेले आहेत, त्यामुळे आता रुद्रचा खेळायचा वेळ होतो. तो बघा आता तिथं खेळायला गेला, त्याला बघावंच लागतं, माझं थकून जाते मी. रुद्रा तिथं नाही, चल हो इकडे. हे बघा इथं मुंगुसी नाही का गड्डा करून ठेवलेला आहे, तर त्यामुळे पण भीती वाटते, कारण एक दिवस रुद्रचा इथं पाय चाले गेला होता, तर इथं पण खेळत असते तो, त्यामुळे मला त्याला बघावंच लागतं कोणत्या हालत ते बघा. हां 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 हाय नमस्ते. हां तुला पकडायचा आहे का मोबाईल? हे घे, चल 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 बिटू चल. तर आजपासून मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कसं पण असलं तरी ब्लॉगला लाईक शेअर कमेंट्स करा आणि वाईट कमेंट करणारा मी एक एक गोष्ट सांगते, जर व्हिडिओ नाही आवडला स्किप करून जाऊ शकता, पण वाईट कमेंट करायचं नाही आहे. तुम्हाला आवडते तर तुम्ही व्हिडिओ बघा, नाही आवडत तर स्किप करून जा, पण वाईट कमेंट करू नका. आणि माझा मला आणि माझ्या मुलाला अजिबात वाईट कमेंट करायचं नाही. तर आजसाठी एवढाच, मग भेटूया नंतर. तर पहिला ब्लॉग आहे त्यामुळे पहिला म्हणजे असं रुद्रसोबत माझा हा जसा पहिला ब्लॉग आहे, तर आजसाठी एवढंच मग. आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. तोपर्यंत बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. तर चला मग बाय.